ती कडी माझ्या हातात कापल्या डायरेक्ट.
बघू बघा कापला ग.
यो अक्का वाढला, यो फाटला.
म्हणून या आता खाये या तुम्ही पण खा चला.
मला
अरे बाबा खाया ना, तुम्हाला काहीच नको असते. जर तुम्हाला नियम काढायचा हा तर सगळ्यांसाठी नियम काढायचे तिथं. आवरी लोक भुसडत पण अख्खी रात्रभर पोतल्याच्या पोतल्या भरून नेतात मावरा, त्या तुम्हाला दिसत नाही का गाववाल्यांना? मग माझाच पोऱ्यात आल्यावर मावरा पकडायला गेल्यावर तुम्हाला कणाचा त्रास होते.
समोर येतो लक्ष ओढते यांना दरवाजा आलं भेटली लक्षा.
<laughs> खरंच मोनू जिमला जाते, जिमला जाऊन करते का नाही तू? तुला दरवाजा नाही उघडता एक जंगली माणूस आहे का रे तू? कवरा ए कोणतं पैसा आहे रे? कुठे पकडला ना? गट्टानंद नाही पकडला शी. हाय हॅलो नमस्कार, मी कविता तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे नऊ सप्टेंबर आणि आज वार आहे रविवार. तर छान अशी मी आपल्या व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मोनिश गेला आहे कामावरती, त्याला टिफिन वगैरे देऊन तो कामावर गेला, हे गेल्यात मंदिरामध्ये. सो आता मी मस्त छान अशी फ्रेश वगैरे होऊन देवपूजा वगैरे आवरलेली आहे माझी आणि आता मस्त चाय पिते, जो की सकाळी सकाळी जी आठवण येते सगळ्यात आधी फ्रेश झाल्यानंतर तर ती असते चहा कॉफीची. तर आता मी एकीकडे चाय बनवत ठेवली आणि मस्त चाय वगैरे पिऊन घेते. त्याच्यानंतर मग सगळं कामं आवरते आणि मग आज आपण जाणार आहोत मच्छी मार्केटमध्ये मस्त ताजे ताजे मासे आणायला. खूप दिवस झाले, तुम्ही सुद्धा आमच्या कोपरगावचं मच्छी मार्केट पाहिला नाही, तर आज जाणार आहोत. आणि बघू चिन्मय जर मासे पकडायला गेला तर मग त्याला जर काय मासे भेटले तर मग नाही जाणार, आणि नाही भेटले तर मग नाक्यावर जाऊन मस्त मच्छी मार्केटमधून मस्त मासे घेऊन येणार आहे. ओके, सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि ताई माझ्या आता व्हिडिओ पाहतायत त्यांना त्यांच्याकडनं मला एक मदत हवी आहे की मला माझ्या केसांवरती थोडीशी ट्रीटमेंट करायची आहे. जे काय बोलतात त्याला स्मूथनिंग, कॅरेटिंग वगैरे, तर मी कोणतं करू? कारण की मी माझ्या केसांवरती ट्रीटमेंट केली होती, स्ट्रेटनिंग केली होती एक वर्षासाठी, पण त्याच्यानंतर मी काही जास्त शॅम्पू वगैरे ते यूज केले नाही, कंडिशनर वगैरे, तर केस माझे खूप जास्त ड्राय झालेत. आणि आता कसं वेडिंग सीझन जवळ येते आहे आणि आता कसे कार्यक्रम चालू होतात, तर मग ते सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतात पण केस कसे विंचरू ते समजत नाही. आणि माझी केस इतकी कर्ली आहेत ना की बाबा ते विचारायलाच नको. तुम्ही तर पाहिलेत माझे केस किती कर्ली आहेत ते, आणि मला टेन्शन होतं कुठे जायचं असल्यावर की केस कशी बांधू मी, तर कोणती करू स्मूथनिंग, कॅरेटिंग कोणती करू? तुम्हाला जर काही माहिती असेल तर मला प्लीज सांगा तुम्ही. मी स्ट्रेटनिंग केली होती दोन हजार वीस की दोन हजार एकवीसमध्ये, पण माझे केस खूप लॉंग झाले होते माझे. तुम्ही सुरुवातीचे शॉर्ट व्हिडिओ जर बघितले ना, जे मी काहीतरी रील्स बनवून टाकलेत इंस्टावरती की यूट्यूबवरती टाकलेत मी, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल एक दोन व्हिडिओमध्ये माझे केस किती लॉंग झालेली. पण ते माझ्या चुकीमुळे मी नंतर ते कसं काय कंडिशनर शॅम्पू वगैरे वापरलं नाही ना, त्याच्यामुळे माझ्या केसांची पूर्ण हालत खराब झाले. तर आता मला पुन्हा करायची आहेत, कारण की आता लग्न सराई लवकरच येते आहे आणि मग लग्नामध्ये वगैरे कुठे जर फंक्शनला जर जायचं असेल ना, तर प्रत्येक लेडीजला जो काही विचार पडतो तो म्हणजे आपल्या केसांचा, केस कसे मी बांधू असं. म्हणून जरा मला सजेशन करा तुम्ही सगळ्या ताईंनी की मी कोणती करू, स्मूथनिंग करू, कॅरेटिन करू, कोणती ट्रीटमेंट घेऊ मी माझ्या केसांवरती. मग मला जे सुटेबल होईल तसं मी मग जाऊन मी करून घेईन. चलो. आणि हा पोऱ्या बघा रूममधून डायरेक्ट येऊन इथे सोफ्यावरती झोपलाय. या मंडळी, आता तुम्ही पण चहामध्ये गाठे खायला. चला आता पटपट खाऊन घेते. आणि आज मोनिशला टिफिनमध्ये मी दिलं आहे अंडी बॉईल करून त्याची भाजी बनवून दिली आहे मस्त, तेल कांद्यावरती, आणि चपाती बनवले. तर आता आम्हाला नाश्त्यासाठी पण तेच बनवलं आहे मी. मी आता सगळी घरातली पटपट का चाय पिऊन घेते आणि सगळी घरातली कामावरती. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत वरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये, कारण की चिन्मय मासे पकडायला जरा उठेल असं मला तरी नाही वाटत. त्याला केव्हाची मी हाका मारते की उठ रे बाबा, उठ रे बाबा. आता मी चाय वगैरे पिऊन घेतलं आहे आणि आता मस्त सगळी घरातली पटपट कामं आवरते. कामं म्हणजे कपडे आता एकीकडे मशीनला लावले आहेत, तर फक्त झाडलोट करून घेते पटपट. आणि ह मोनिशला टिफिनला जेवण बनवलं, त्याचे भांडे निघालेत घासायला. तोपर्यंत चिन्मयला पण उठवते, मग लगेच चिन्मयला पण पाठवते मच्छी पकडायला. बघू जातोय का, मला तर बोलला तो. इथे तर ना मंडळी रात्री जेवलो ना की जाम थंडी लागते नुसती, कारण की आमचं घर कसं एकदम बाहेर शेतामध्ये आहे आणि घराच्या चारी बाजूने मस्त म्हणजे असं हिरवंगार वातावरण, प्लस त्याच्यामध्ये ते शेतांमध्ये असं पाणी भरलेलं आहे ना, तर पूर्ण असं गारवा निर्माण होतो इथे खूप जास्त. सकाळी तर असं वाटतं ना बाबा उठावं पण नाही लवकर, पण आता काय करायचं, मोनिशला टिफिन बनवायला लागतं म्हणून उठायला लागतं लवकरच. तर तुम्हाला ना उद्या वगैरे जमलं तर मी धुकं पडतंय ना सकाळी खूप पहाटे, धुकं दाखवेल. परवाच्या दिवशी पण इतकं धुकं पडलेलं ना, पण ते मला सुचलं नाही की ते व्हिडिओमध्ये शूट करून तुम्हाला ते दाखवावं म्हणून. हा बघा, हा जंगली पोर आहे, जंगली जंगली माणूस आहे का रे तू? कवरा ए कोणता मासा आहे रे? थांब दाखवतो. काय
दाखवू. मरल मरल.
बाबा मरल मासा पकडले काय? बरं आहे. यो बघा, यो प्लांट जाऊन आलाय मासे पकडायला तळ्यावर. इकडे बघा कुठे पकडला ना, गटारात नाही पकडला. शी गटारात सगळा खाता ना देवी. इकडे बघा काय पोरे आहे यो. तिथल्या परत जाईल तुझ्या ग- याच्यामध्ये नाल्यामध्ये परत मासा तो.
देऊन टाकू त्याला.
कुठे पकडला तो? इथं इथं कसा भेटलाय गाणीमध्ये?
भरपूर आहेत ना तिकडे.
अच्छा चल पकड.
टाइमपास करतो.
टाइमपास बरा आहे तुझा timepass.
A few moments later.
चल आता हा पोऱ्या, ए आवाज बंद कर. चिन्मय आता झोपेच्या उठून गेला मच्छी पकडायला ना, तीन मासे पकडून आणलेत. तर त्याचाच रस्सा बनवते आणि फ्राय करते. नाही एकीकडे बघ तरी काय करायला घेतले मस्त. जिरा सोडा प्यायला घेतली काय? ॲसिड झाले का सकाळी तुला? जा आंघोळ कर जा पटकन, आंघोळ कर, मी जेवायला बनवते जा. तर आता चिन्मय मस्त मासे पकडून घेऊन आलाय आणि आता माझी सकाळची कामं आवरलेत बऱ्यापैकी. आता फक्त जेवण बनवायचं आहे. प्लांटवर गेली, रिचार्जला कस्टमर आलेले तिकडे गेली. त्याच्यानंतर मग आता मस्त ड्रॅगन फ्रुट्स कापले, तोच खाते बरं जरा. हे जा आंघोळ करून घे. कानांचा पडला, कानातले काढूनच ठेवले, ते एक सारखा सारखा निघतो कानातला. मला तर एका कानाचा होल जरा जास्त मोठा झाला, याच्यामध्ये बरोबर राहतो, या बाजूलाच निघतो सारखा सारखा. हे बघा मंडळी, चिन्मय आता मस्त मच्छी पकडून घेऊन आलाय तळ्यामधून आणि तोडून बिडून ठेवले त्यांनी. काय रे तोडून पण ठेवायची होती ना मग चिन्मय. इकडे बघा आता या पोऱ्याचा काय काम चालू आहे. हां त्याला सगळं जाऊन आंघोळ कर, मावरा पकडून घेऊन आले तू, तर आंघोळ कर. तर सगळं गल खोलल्या ना मोजाला बसला, तर ते तुझं गल कोण घेऊन जाणार आहे? मोजीत बसले तर ऑनलाईन गल मागवलेत त्यांनी. बापा मला वाटलं आवडत का गल ग मावऱ्याचं काय दुकान बिकान टाकायचं ग? इकडे बघा, ये दुसरं गल आवरा ऑनलाईन आणि गल मागवले. आणि पगार झाला ना का नुसतं गल मास दोर. या बघा याच्या याला का वावी गुतवायच्यात का चिन्मय? चिन्मय या गलाला वावी गुतवायच्यात का वरलं मोटरलं गल. हे बघा याच्यामध्ये अजून गल, ही एक डब्बी, याच्यामध्ये काय हे चिन्मय हे काय
शिसा.
शिसा? तू कशाला लावशील तू?
गलाच्या वरती.
बाबा बाबा शिसा असं काय असं असतं शिसा? मम्मीला नाही माहिती, मम्मी डोकरी झाली, पोऱ्याला सगळं माहिती. हे कोला जरा एक कंचा शिसा असते बघू जरा. क बोलायचा पोऱ्याला तुमच्या, तुम्हाला तरी माहिती आहे का शिसा म्हणजे? ग माहिती आहे ग?
शिसा माहिती आहे ना? शिसा कसं
या पत्रा आहे हो.
नाही, शिसा आहे तो.
शिसा म्हणजे क सांगा मला, त्याचा अर्थ सांगा मला माहिती शिसा म्हणजे.
शिसा म्हणजे शिसा, जसा लोखंड पत्रा.
हा मग तू पत्राच काही पत्र्याचा तुकडा गेला नाही फक्त. हे बघा मंडळी, पत्राच आहे एक प्रकारचा, म्हणजे पत्राच आहे ओरिजिनल पत्रा, त्याचा तुकडा करून ठेवला ना फक्त. ॲल्युमिनियमचा आहे का तो?
शिसा.
शिसा बोलता का त्याला? बरं आहे नशीब बाप्पाच्या पोरांना तरी माहिती आहे. मोनूला आल्या विसरा शिस शिसा म्हणजे का, मोनू सगळं सांगेल मला.
याला का माहिती
ते त्याला का माहिती असेल. तुम्ही हा म्हणजे तुम्ही पण मच्छी पकडले म्हणून तुम्हाला माहिती आहेत त्या गोष्टी.
शिसा? शिसा.
चला चहा आणू का?
हा.
शिव तुला चहा आणू का? हा नाही, पहिले चहा आंघोळ करता ते गल ठेव बाजूला तुझं. नाही आता मस्त चाय पिवायला घेतले सगळ्या बी. आणि इथे चिन्मयचा गळ बरोबर होतं का रे? ऑनलाईन आले ते बरोबरच असतील ना?
एकशे वीस रुपयाचे दोनशे पन्नास झाले.
एकशे वीस रुपयाचे किती? दोनशे पन्नास घाल. सहा व्हिडिओमध्ये तुझ्या गलांची ॲड करते पैसे तर बिझनेस कोणाचा गलांचा?
पाचशे रुपयाचा एक डब्बा दोनशे पन्नास झाला आहे.
हा का? और पाचशे रुपयाचे गल मागवले.
पाचशे रुपये का?
पाचशे रुपये का मम्मीला नाही दिलं साडी आणायला? आवरी मोठी दिवाळीचा संजयला तवा नाही दोघांची एक पण बोलला पाचशे रुपये घे साडी घेऊन ये तुला दिवाळी गिफ्ट. त्या नाही गला बी आणायला बरोबर पैसे असतात त्यांच्याजवळ.
काय करायचा मावऱ्याचा तवा ठेवले का?
भात झाले आता मच्छी तळते. चहा पि पिऊन दे म्हणा पहिले, चहा पिऊन दे बस. आता चिन्मय गेला मस्त ना मासे पकडून जेवून आला. चिन्मयला वाटतं कोणतरी बोलला दया कलर मावरा पकडते बोलते तल्यामध्ये देऊल ना. मला एक बोलाचा माझा पोऱ्या मच्छी पकडायला गेल्यावर किती त्रास होते तुम्हाला? आवऱ्या गावाची पोरा रात दिवस भुसा पाक बीक टकता आणि त्या तुम्हाला दिसत नाही गाववाल्या ना? चिन्मय असं कोण बोलला का लगे सांगायचं त्यांना? अख्ख्या गावाचे लोक पकडतात तेव्हा तुमच्या गल्यांच्या माला कुठं असतात बरं? बोलायचं नसते मालकरी माणसाला पाप लागल बोलला तर. पण या अशा खाऊन पिऊन मालकरी झाल्या आणि त्यांना बोलला तर काही पाप नाही लागणार. चिन्मय गेलेला मच्छी पकडायला, चिन्मयला कोणतरी बोललं दया. चिन्मय बोलते मच्छी पकडायला आले तू तळ्यावरती, तुला बोलते समजत नाही का तळ्यामध्ये बोलते शंकराचं देऊळ आहे ना. मग मला एकच बोलायचा कोण चिन्मयला बोलला त्याला? अख्ख्या गावाची लोक पाक टाकतात भुसं टाकून ठेवतात चार चार पाच पाच, त्या तुम्हाला दिसत नाही ग? तेव्हा पण तुम्ही तल्यावर चालायला येतात ना. त्यापुढे चिन्मयला कोणी बोलायचं नाही तल्यावर मच्छी पकडायला गेल्यावर. तुम्हाला जर बंदी घालायची आहे तर अख्ख्या गावावरती बंदी घाला, माझ्याच पोऱ्यावरती नाही. माझा पोऱ्या काही जाऊन त्या भुसे बिसं नाही टाकी गलाशा पकडते मावरा. तुम्ही अर्धा वायू लोटून गेला तेव्हा तुम्ही गल्यान तुमच्या माला घातल्यांना मोठं भक्त झाल्या तुम्ही. तुम्ही काय लोकांना ज्ञान शिकवता? खाऊन पिऊन मोकळे झाल्या तुम्ही. म्हणून याच्यापुढे कोणी बोलायचं ना तळ्यावर चिन्मय मच्छी पकडत असताना. जर तुम्हाला नियम काढायचा हा तर सगळ्यांसाठी नियम काढायचे तिथं. आवरी लोक भुसडत पण अख्खी रात्रत ब पोतल्याच्या पोतल्या भरून नेतात मावरा, त्या तुम्हाला दिसत नाही का गाववाल्यांना? मग माझाच पोऱ्या तल्यावर मावरा पकडायला गेल्यावर तुम्हाला कणाचा त्रास होते? हा कणाचा त्रास होते तुम्हाला? तुला बोलायचं ना त्याला डायरेक्ट. कोण बोलला तुला त्याला? हा डायरेक्ट बोलायचं ना. मीच दिसतो का बरं तल्यावर आल्यावर? आता तर बरं डायरेक्ट भुसाडावरच बस दे नाही. काय बोलायचा मला एक समज नाही, ते चिन्मयलाच कला बोलतात, तुलाच कला बोलतात र. अख्ख्या गावाची पाक भुसाडतात तिथेशा पकडतात तर पकडतात, दुसरं विकायला पण विकतात पण दुसरं नातेवाईकांना पण पार्सल करतात.
ते गेलं का चल. मला केस पण कापायला जावायचं.
हा आता याच्या पुढे तुला जर कोण बोलला ना मावरा पकडताना, डायरेक्ट मला येऊन नाव सांग. डायरेक्ट सांगायचं, नोटीस लावा बरं इथं. कोणीच पकडताना दिसला पाहिजे नाही दया. मी तर तयाच असतो रातच्या दहा साडे दहा वाजेपर्यंत. उगाच डोक्याला ताप दिता.
Two thousand years later.
तुम्ही चॉपर घेऊन का कर तुझं वरच्या खाली उतरले काही?
या मी शक्तीचा वापर करताना मी दिमागाचा वापर केला एक अर्धा मिनिटात.
हा. करा बोलता का पण?
दरवाजा उघडत होता तो त्या ओढते यो यांच्या लाथा मुरते.
म्हणजे मोनू रूम मध्ये अटकलेला का? म्हणजे त्याचा दरवाजा जाम झालता का रूमचा?
लस नाही अक्षा दरवाजा
लात मारून ना, ते लात मारून ना कडी लावली म्हणून.
हा हा, बरोबर बरोबर.
लाथा मुरते, तो त्या ओढते. यांना दरवाजा आलं भेटली अक्षा.
खरंच मोनू, जिमला जाते, जिमला जाऊन करते का नाही तू? तुला दरवाजा नाही उघडता एक.
जिमला ते कडी माझ्या हातात कापल्या डायरेक्ट.
बघू बघा कापला ग.
यो अख्खा वाढला, यो वाढला.
बापा, म्हणजे कसं कडीशा त्याचे लागले का जमा आता मोनूचे?
लगेच निघला. मला माहिती आजच्या लागला होतो.
देवा देवा, ह काही तू गेलता का? चिन्मयला जाम ताकद. मॅक्सीला हलदीत पुसते इकडं, मॅक्सीला पुसते साल्या. नवीन मॅक्सी पाहिजे, दुसरा काहीतरी घे ना आतल्या कपडा जुना.
तुझी केच्या
बाहेर कशी होता खरं चिन्मय, तू भाऊला रूम मधून काढायला गेलता?
टाकीच्या कापल्या.
शक्ती गौरी तुला हरके हा.
हा, मला वाटलं बोला काय दरवाजा लाथा मारते.
मग ती फोन करायचा ना.
मी घाबरलो, मग मी ते चापर घेऊन गेलो आणि घेतला, लगेच खोलल दरवाजा.
हा, म्हणजे त्या रूमचा दरवाजा जाम होत होतो, पावसामध्ये ते भिजलं ना सगळं, त्याच्यामुळे.
चिपाकला होतो.
ते बाथरूम द्या अटकलो
ते कोण तू?
वरती.
तू बाथरूम मध्ये अटकते का? चालली का घरात? ते दरवाजा आता कसं जाम झालं ना, भिंती भिंती ओल्या होऊन होऊन त्याच्यामुळं.
हम्म जाम तो दरवाजा चिपकला होता.
चिमणी जा ना, जसं लॉलीपॉप घेऊन ये तिकडे. मला लॉलीपॉप खायचं तर मग जाते का जरा? त्याला फोन करून सांग ना, घेऊन येईल तो घरा.
कोणत्या
आता पोऱ्या घेऊन येते त्यांचा लगे. लॉलीपॉप भेटेल तर बघ ना जरा. पप्पाने मी तेच बोललो बरं, चिकन आणलं असता मस्त पीस बरं फ्राय केले फ्रेश केलेले काढून ठेवले.
आज त्याला खड्डा घेतला.
आता हलो प्लांट बोल्या हलो बघता होतं बरं, घरात गोंगाट पडले का नसतं, यांचा गोंगाट पडलेला तिघांचा.
बस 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 बस. आज अख्खा दिवस झोपली ना बाबू.
एक दरवाजा उघडा आणि तिघं झोपलेले ते.
बस ना.
यावेळी दरवाजा तोडला खरं.
या मंडळी, आता मस्त जेवायला.
रस घे ना बाबा.
नको मला रस्सा, मला चिकन रस्सा पण नाही आवडत, पण नाही आवडत मला. मच्छीचा फ्राय केलेली आवडते. या मंडळी, ओ, लकी, काय जेवलाय ना चिन्मय? सोनूला आतमध्ये घेऊन जा. सोनूला आतमध्ये घेऊन जा, बाहेर सोड त्याला. सुसू आला की सोनू. या म्हणजे जेवायला तुम्ही पण. मस्त भात घेतलाय मी गरम गरम आणि तळलेली मच्छी. मला जाम आवडतं असं जेवायला, तळलेली मच्छी ना भात.
हे बघा मंडळी, मस्त लॉलीपॉप आणलेत. ए घ्या, चला खा पोराव, पोराव खा. सोनू सोनू खा, सोनू खा.
तुला का ते घे.
सोनू तुझ्याकडे बघते, खाऊ का नको. ऐ, तोबा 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 तोबा.
तो तो लगे उडी मारायला तयार आहे.
जीव अर्धा आहे.
नको रे देवा नको.
अहो सकाळी खाऊन देत नाही रे.
नक्कीची माणसंच असतील का मागच्या जन्मान, म्हणून अशी माणसासारखी सगळं खातात.
मग
या मंडळी तुम्ही पण मस्त आता लॉलीपॉप खायला.
अजिबात खाऊन नाही.
म्हणून या आता खाये, या तुम्ही पण खा चला.
मला
अरे बाबा खाया ना, तुम्हाला काहीच नको असते, खाया.
ए जा, मी नाही करत. मी जेवलो ना आता.
असू दे मग, आम्ही पण जेवू जेवतोच ना आता.
मला
या कसं आहे रे
काहीच नाही खावायला भेटलं. चार दिवस खावायला नाही भेटलं.
या मंडळी, मस्त लॉलीपॉप खायला.
तो बघ तयारीनेच आहे,
बटाटे गरम गरम.
तयारीनेच आहे तो. त्यांना अर्का बिरका टाका वरून,
हम्म.
अर्का पण खा.
इकडे बघा.
पचून देणार नाही बाबा.
ए चिमुनी ये.
रातच्या आग आग होऊन लागेल तुम्हाला. यो बघ
चिन्ह दे ना उसा चालेल भाऊ.
खाता बी तरी ना, आवडा खाता तरी.
लकी बा लकी हो.
बाबा बाबा.
ज्या आम्ही काही खाताव ना त्या आमच्या लक्की सोनूला लगेल खायला लागते. आता दोघांनी प्लेट भरून पाय खाल्ल्यात तरी पण. करत अभ्यास करतो तू आता जेवायच्या टायमाला का यू पी एस सीची परीक्षा द्यायची? आवडता अभ्यास अभ्यास करते मोबाईल घेऊन. ए बाबू तुला दिला ना आता, ती हड्डी पण तिथेच पडली बाबा.
अरे बाबा त्याला
ए औसा पीस टाकतात परत. तो चित्ती लागून देणार नाही, गोदरी बिदरी दिली झोपायला तरी पण झोपा नाही.
ते आग लागत.
यो बा यो बा यो बा
हा त्या बघ आता कुठली
मान ठेवून डायरेक्ट.
मी तुला आवडून घे.
म्हणजे तो फेकी फेकी नाही लगे खाऊन टाकतात ना, काय करशील त्याला?
नाटक कंपनी, नाटक कंपनी.
सगळी सगळे डॉग पाला, पण हस्की डॉग कोणी पाळू नका ग, डेंजर असते एकदम, खादरा एकदम गावठी झाले तो. देस रे त्याला, देस लकील देस, लकील देस, देते देते दादा देते, दे रा
बघ तू जरा
दे रे दे दे
त्याची मान बघ.
दे रे चिऊ दे, तसं नाही करायचं, दे
त्याची मान बघ, त्याची मान बघ ना, त्याची मान बघ ना तू,
दे ना, नको ना लरू, दे ना, बघितलं घे दे.
त्याची मान बघ ना.
नको रे.
नको रे चिन्मय, दे रे, नको जास्त आवडपणा करतील ती, त्याला अर्धी दे, याला अर्धी दे, दे.
गावासाठी काही पण.
तू खा.
लक्की तर फेकी बी लकी दे दे खाते लगे लक्की, लक्की जरा खपते पण लगेच खपला. <laughs>